घरचं सगळं काम आवरलं बघा. आता जायचंय मला तिकडे बाजरी खुरपायला. हे आणू नेली बाजरीत, पर तिनं काय केलं, बाजरी उपसून टाकली. म्हणलं जाऊ का पप्पा इथं दार धरते ते मका भिजत ते खालचं तुकडं भिजवून काढलंय. आता हे भिजवायला लागलं तर ह्यातलं बी झालंय, एक दोन आडवी बाप्पा झालं तर तिकडचं झालाय त्याकडचा झालाय, मधलं एक दोन तीन चार पाचच उभं राहिलं ते बघा आता. होय वा हे पोरगी दारा घे. अहो बाजरी उपासली पाक तिकडची आणि नेमकी पाताळ जागची उपासली. बस म्हणलं हे असलं असलं कुंजीर उपास म्हणलं तुला उपसायचंय तर तिने बाजरीच उपासली बघा. सकाळी गेलतो बघा गावात, पालखी आली तिकडे पाया पडायला. लवकर जायचं तर आम्हाला काम वाढवलं की आमच्या दिरानं जावं ना. हा बांधायला नेट लागलं असतं म्हणजे टाकले असतं का तसं. नवऱ्या संग इथे मोकळीच पळते, चलावं टाकू चलावं टाकू करून नवऱ्या संग पळते या. आ शान टाकते ती फरशीवर आणि ती राडा आम्ही काढत बसायला यांचं मोकळा इथं काढलं की आता काय करायचं बरं. गोड दिसतंय काय एखादा माणूस न वजून आलं तर काय म्हणेल. हा माणसं कळत नाही ती, कुणसं कळत नाही ती, काय नाही जास्त बरं का. नुसती ती टकुरी पडले ती या. त्यांना वळणं दळणं असती म्हणजे ही झालं असतं का. इथं सोडू का हिला इथंच या की बसायच्या पाशी पाणी लावलंय ना आता, लावलंय पाणी बरं. ही बापा इकडून भिजलाय, आपल्यातनं नाही भिजलाय नाही. मी म्हणते तुम्हीच बापा भिजवलाय जण ते. हे का इकडे पाणी पाणी लावते ते.
हा स्वप्नाला एक बारली मारता त्या बायला स्वप्नाला एक बारली मारता.
आ काय साठालताय काय ना आपण म्हणतो कुठे या तोबाडा लागत बस. आज नेमकं मी आवरते सगळं करते या, ही नाही येऊन शांतता टाकलंय कुशाल.
झोपली काय झोप मी झोपलो होतो पाच तारीख काय
तुम्ही कुठे गेलता हो? तुम्हाला उठवून गेलती का नाही मी तरी?
पाच तारीख काय आवाज आला बघतो तरी सांगतो नवऱ्याला फळ घालून आणते या.
हो ना, आता का करायचं, नशिबाला आपले आलंय ती म्हणल्यावर. नशिबाला झालंय आजचं उद्याचं नाही या वाईला सुद्धा दिना ते. अहो काय माझं टकुर चालना झालंय काय सुद्धा. आम्ही इकडे तुकडा खाऊन गप बसतो म्हणा, आमच्या वाट्याला बी येऊ नका आणि आम्ही बी तुमच्या वाट्याला येत नाही म्हणा. काय नाही ते चुका कुरगुळ्या करायच्या, ह्याच्यावर चढते ना त्याच्यावर चढे ना. पण ते उकरंडा मुजावला म्हणते, ती उकरंडा का मुजावला सांगा म्हणते जणू.
तर आम्ही फार लावायचं मला झाड लावायचं
झाडे लावायचं तर डबरी काढले त्यांनी आणि उकरंड्यात ती खात पण ही होत होता वास, तीच खात टक टाकलाय घाणझार वास मारत या उकरंड्यातला.
आणि तिकडेही केलंय नाही उकरला का मुजवला या प्रश्नाचं मला उत्तर दे भाऊ म्हणतो तुमचा. आता खड्डं पाडलेलं दिसेना का त्यांना मोहर? आता तुम्हाला म्हणते का तुम्हाला जोर आला कोणा झाडं आणायची लावायची, तुम्हाला सोडणार आहे ती का पुन्हा ती? आताच तितकी नाटकं करते ती आणि पुन्हा काय करायची ती? माझंच आहे म्हणणार पुन्हा बी सगळं. झाडं माझी जायती निमी झाडं पाहिजे ह्यातली मला. मग बोंबला मला जायचंय बाजरी खुरपाय तिकडे आई जाऊन बसली आई ना आजी. आमच्या आईला तर ती पराक्रम बी माहित नाही. मी माग ती ह्या यायच्या चालत गेली सकाळी, आई अण्णा आंघोळ केली दिदीन तिघ जण गेली चालत. गुडी आलती काल त्यांची शाळेनं शाळानंच नेलतं त्यांना पालखीत आले आले चार वाजता. मग हिला बी नेलतं एका अंटूला चुळीची फरा घालून. अंटू फुलं आणलंय दगडीचं, लाव टकोरीत केसात लाव, लावते का येड. बाजरी कोणी उपासली? कोणी उपासली बाजरी? तू उपासली का नाही बाजरी? सांगू पप्पाला नाव तुझं, आणू बाजरी उपसते म्हणून. हं नुकतो कसं करतोय ठेवा फुल फुल फिरवतोय तोंडावर तुझ्या फिरव केस. पप्पाला या म्हणा इथं, पप्पाला या म्हणा, ए पप्पाला या म्हणा इथं, या म्हणा. कसं करतोय तो तोंडाने. ए नाटकीस चपल्या घालून आले का? चपल्या घालून आले की? आणि तू देवाला कुठे गेलती का तू? गेलती ना तू देवाला? हा कुठल्या देवाला गेलती? मामाच्या गावाला गेलती. मामाच्या गावात आपल्या गावात गेलतो की. लय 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 नकटा वाईट आहे. कसं बघतोय बघा. आपल्या मामाला हात उगारते ती, आपल्या मामाला मामा आहे ना तुझी. नुकतं का मामाच्या एवढं चिंगलं कुठं ठेवायचं एवढं. बाजरी खुरपाय आली आणि ह्याला बाजरीत नेलं का उपसून टाकतंय. दोन रोज बसलं नीट आणि आजच त्याला फेफरं आलं आहे का नाही रे? आ आजीला बसवली होती काल दुपारनं पुन्हा जाऊन, ह्यांनी पुन्हा गाडीवर घेऊन जाऊन आलं. तर आजी बी ऐकत नाही, आजी बी ती रानात जा म्हणते घरी घेऊन तर जा, तिचा बा तिकडे आहे त्या बांधाव बसल जा ठेवून या जा म्हणते मला. आली बाजरी होत आता खुरपायची, निम्याच्या वर झाले परत तणच मुलख झालंय.
चला आहे, चला घरी पाणी येईल.
निघलं का? जावा घरी जावा जावा, मी जाते मग घेत नाही इकडं खुरपायला. न्यायला सोडवा खाली रस्त्यावर.
तर बंद करा, हिला घेऊन जाता का? जा पळाली बघा. जाते मी बाजरी खुरपाय मग आता इथनं इकडंच. तिथनं आली तिकडून पण आली इकडून, आता जाते इथनं. हाय कड कडाचा एक कडाचा एक वाफा. अहो खालच्या तुकड्यातला एक वालाच आहे की वाफा, वाळलाच आहे इकडचा. कस काय चढलं नाही? चढ केला काय कडला एकदम तुम्ही? हो काही भिजलंय असं. आणि एक वाफा राहिला या. इकडची मका दुसऱ्याची आंबे झाडं बिड इथनं इकडं दुसऱ्या शेजारचा आहे. इथनं इकडं आमचा आहे. ह्याने का गेलं तिकडं पाणी. का हे इथनं इथवर गेलं तर वर निघलं पाणी. एक तुकडं झालं त्या पाण्याला तर काय म्हणायचंय. एक तुकडं झालंय ना भिजवून. हे भिजवलं का हे सगळं. आणि ही बापा एवढा वाळला आहे, यातनं मी चालती. इकडं ती आई आजी तुम्हाला धावती. जा म्हणते आजीला घरी जा. काल पण चांगलं तिनं उशीरपर्यंत खुरपू लागितलं, ऐकतच नाही. आज त्या अनुला बी इळा घेऊन आली अजून. आणि त्या अनुन काढली बाजरी उपसून. आणि म्हणलं थांब आता मीच आजीला घेऊन येते. मला म्हणतात आजीला नेऊ नको आजारी पडल. आता मी नेते, मी मोहरा आली का मागणं आजी येते. आजीला मी कशाला न्यायला जाते? आणि त्यांनी काय म्हणतात तू तर नेते आजीला, मी कशाला नेते आजीला. आता आम्ही त्या दोघी तिकडे बापाने तेवढा नेलता तर तर हो का मागणं येऊन हो का इथं बसली. दिसली आजी? ए आजी, नाच जावायला बोलावलंय तुला घरी. का माझी खुरपाय आणली का म्हणते आजीला मला. काय कसं होत नाही, पाय दुखते तर पाय कसे पाय बसरून बसू नका खुरापते का पर खुरापतीच पर खुरापणारच आहे का नाही ग?
नाही कसे का पसना. हा,
हा म्हणती अजून
मग आता काय करू?
काय करू माझी ती आणून बाजरी किती उपासली घेऊन आली
आता काय तुम्ही बघितलं नाही, माझ्यापाशी होती तर मी बघितलं. तिकडे गेल्यावर म्हणलं आता ह्यांच्यापाशी नजर लागले लागू दे. आणि तिनं बाजरीला चूर लावलाय,
आणि पाताळ उपासली मधली बराबर. आता बघ इथं कशी काय बाजरी नाही तर ही उपसून टाकलं सगळं एवढं डांगात.
तिनं उपडलंय.
तिथं गा पाताळ होतं तिथं. तुम्हाला धावती बाजरी किती उपासली.
बघितली बाया मी.
गोळा करून ठेवली एवढी बाजरी उपासली पुरीनं पुंजकाभर पिंडीभर.
काय
आणि ह्या पाताळातली उपासली का इथं डोंगात पडला तिनं मोकळा. मोकळंच केलं इथलं मधलं पाक, काय एक ताट ठेवलं नाही तिनं. काय करायचं आता? अवा इथं आहे माझं खुरप. कुठे गेलं काय माझं खुरप? हा इथं हे दोघी दोघी नेले. आता इथनं जरा मोर पळायला लागलं काय
ती खुरपं दे का मला?
रानमऊ चाललंय. आईनं घेतलं या.
तुझ्या पसलं ते तुझ्या पसलं हिले हे आहे, काय व- हे वडण.
अगं आईनं घेतलंय बारक.
आता दुसरं अगं ती ती
दर दर तू जा घरी, राहू दे, नको वाढू जा.
तिनं वडायला नाही मी घेते उगा तुमची तुम्ही वडा जरा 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 ही घे तुला.
काय करायचं, आजी एक ऐकत नाही, तिला काय बी म्हणा. मी दमाने येते, तुम्ही दरा दरा वाडा म्हणते.